नमस्ते, हॉटेल झणझणीत मेजवानीतून खूप खूप स्वागत. आज आपल्याला पंढरपुरी बाजारी आमटी बनवायची, त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तूर डाळ 6 चमचे घेतलेले आहे, हरभरा डाळ 3 चमचे, मूग डाळ 3 चमचे, मसूर डाळ 3 चमचे, उडीद डाळ 1.5 चमचा आहे आणि 2 चमचे तेल आहे. आता या डाळी आपल्याला सगळ्यात धुवून घ्यायच्या आहे आणि कुकरला लावायचे आहे. कुकरमध्ये 1 ग्लास पाणी टाकलेले आहे. याच्यात पण हे तेल टाकायचं आहे आपल्याला. त्याच्यात पाणी पण डाळीच्या वरती ठेवलेलं आहे. आता आपण कुकरला लावूया ही डाळ. 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत आपल्याला. आता वाटणासाठी साहित्य पाहूया. 1.5 कांदा घेतलेला आहे, 1.5 टोमॅटो आहे, 3 चमचे खोबरं आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, 25 लसणाच्या पाकळ्या आहे, 1.5 इंच आलं आहे, मूठभर कोथिंबीर आहे. आता आपल्याला कांदा खोबरं हे भाजून घ्यायचे, आलं लसूण हे सगळंच भाजून घ्यायचे. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. पण बाजूला ठेवूया कुकर आणि वाटण भाजून घेऊया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे पहिला. पातळ उभा कांदा कापलेला आहे भाजण्यासाठी. पंढरपूरमध्ये ही बाजारी आमटी खूप प्रसिद्ध आहे. तोंडाला चव आणणारी झणझणीत तरीदार बाजार आमटी.
पूर्वी लोकांना खायला मिळायचं नाही, त्यावेळेस कुणीतरी असं सांगितलेलं आहे की ही आमटी तुम्ही करून पहा. तेव्हापासनं बाजारात ही बाजारी आमटी बनवतात. तर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. साठी आपली किटली ते एक पळी तेल घेतलेले आहे, तेल टाकूया. त्या कांद्यामध्येच आपल्याला टोमॅटो, खोबरं, आलं, लसूण भाजून घ्यायचंय. कांदा थोडा भाजला जातोय तोपर्यंत टोमॅटो कापून घेऊया. कांदा आपला थोडा भाजून झालेला आहे. आता टोमॅटो टाकूया, लसूण, टोमॅटो लसूण पण परतून झालेला आहे. तर आपण खोबरं टाकूया.
आता आलं टाकूया. आलं मी जरा खिसून घेतलेलं आहे. वाटण चांगलं भाजून झालेलं आहे. वाटण आपलं भाजून झालेलं आहे. गॅस बंद करूया. थोडं थंड झालं की आपल्याला बारीक करायचं आहे. आपलं वाटण थंड झालेलं आहे. आता बारीक करून घेऊया.
माझी मनाची अवस्था एकदम विचित्र होत बसली हो. म्हणजे मला कळतच नाही की मला एकीकडे
कोथिंबीर,
आणि दुसरीकडे माझं करिअर संपल्याचं खूप दुःख वाटतं. म्हणजे आता अश्रू बाहेर येत आहेत की नेमके दुःखाचे आहेत का आनंदाचे आहेत, हेच कळत नाही मला.
थोडं पाणी घालूया.
मला नक्की कळतंय की आतापर्यंत तुला अख्खं स्वर्ग मॅनेज करायचं आणि आता हे कला
झालेलं आहे बारीक, थोडं फिरवायचंय. वाटण बारीक झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया.
खरं सांगू तर तुझ्या डोक्यात नक्की काय चाललंय त्याचा पूर्ण अंदाज नाही येत मला. पण नेहमीप्रमाणे
बाजारी आमटीचं वाटण झालेलं आहे बारीक करून. तर तडका देऊन घेऊया. आता आपण कुकर उघडून पाहूया. डाळ शिजलेली आहे, चांगली शिजली गेलेली आहे. ही डाळ जरा आपल्याला चमच्याने ना अशी रगडून न्यायची आहे. सगळ्या डाळी खूप छान शिजलेल्या आहेत. आता आपल्याला फोडणीसाठी लागणारे साहित्य पाहूया. 1.5 चमचा जिरी आहे, 20 कढीपत्त्याची पानं आहे, 3 चमचे मिरची पावडर आहे, 3 चमचे काळा मसाला आहे, 1.5 चमचे गरम मसाला आहे, अर्धा चमचा हळद आहे, अर्धा चमचा हिंग आहे आणि 6 चमचे तेल आहे, चवीनुसार मीठ आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. तेल,
माझ्यासारखं हुशार व्हायचंय ना तुला? शाबास. आणि गोष्ट लक्षात ठेव, जर शाळेत जर कोणी त्रास दिला, तुझ्याशी मस्ती करण्याचा प्रयत्न केला, तर त्यांना सांगायचं बाबांना जाऊन नाव सांगायचं. काय सांगायचं?
तेल गरम होतंय जरा. जिरी, कढीपत्ता, गॅस बारीक केलेला आहे, हळद, मिरची पावडर, काळा मसाला, गरम मसाला, हिंग,
निघायचं ना, उशिरा.
हे वाटण घालायचे. वाटण चांगलं आपल्याला परतून द्यायचे, तसं तर भाजून घेतलेलंच आहे. आता आपल्याला मीठ घालायचे. मसाला चांगला परतून झालेला आहे.
तर डाळ टाकूया. ही आमटी पातळच असते, जास्त घट्ट नसते. कामगार लोकांसाठी ही बाजारी आमटी पंढरपूर मध्ये बनवली जाते. सोलापूर, पंढरपूर इथे फेमस आमटी. पाणी टाकूया.
मला काय वाटतं, तो ससा वाटेत कुठे खड्ड्यात पडला असेल तर? हो, निघालेला असेल तर?
चांगली उकळी आलेली आहे. आपली बाजारी आमटी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करूया.
डालते हैं और सिस्टमैटिक विड्रॉल प्लान के जरिए आपको on the dot fixed amount भी मिलती रहेगी।
म्युच्युअल फंड्स में फिक्स्ड बॅकअप वाली बात सही है।
कोथिंबीर टाकूया जरा.
अजून त्याला रांगताही येत असेल. रांगता? हो, रांगेल कशाला तो? छान उड्या मारत असतो इकडे तिकडे. साहेब, काही सांगता येत नाही. असं त्यांचं बाळ उड्या मारत. एक मिनिट, एक मिनिट.
आपली पंढरपुरी स्पेशल बाजारी आमटी तयार झालेली आहे. तुम्ही पण अशीच करून पहा, खाऊन पहा, कशी झाली ती सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.